शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत कपाशीवरील महत्त्वाची फवारणी. कारण या जास्त पावसामुळे काय झालं, लीफ स्पॉट ऑल्टरनेरिया जो काळे कथ्थे डाग जे आपल्या कपाशीवर येतात त्याचा खूप जास्त प्रमाणात प्रादुर्भाव झाला. तर हा व्हिडिओ आपण त्याच्यावर बनवला आहे. आपले तुम्ही पाहू शकता स्प्रे चालू आहे. त्या स्प्रेमध्ये कोणकोणत्या औषधं आपण घेतल्या ते पण पाहू. पण लीफ स्पॉट ऑल्टरनेरिया ज्याचा प्रादुर्भाव आपल्या शेतावर जास्त प्रमाणात झाला त्याचा व्हिडिओ मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की नेमकं हे काय असते आणि व्हिडिओला सुरुवात करू, औषध पाहू आणि सुरुवात करू. तर तुम्ही आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं म्हणजे की हा व्हिडिओ आज आपण 25 सप्टेंबर 2025 रोजी आता हा शूट करतो. पण हा आपण अपलोड जो आहे तो 5 ते 6 दिवसांनी रिझल्ट आल्यावर त्या रिझल्टसहित तुम्हाला अपलोड करू. त्याच्यामागचा उद्देश असा की आपण फक्त व्हिडिओ स्प्रे कोणते मारायचे याचे व्हिडिओ बनवत नाही, तर स्प्रेचा फायदा किती प्रमाणात होतो हे पण त्याच्यासोबत आपण ॲड करतो. म्हणून हा 5 ते 6 दिवसांनी लेट उशिरा अपलोड होणार आहे. तर आता लीफ स्पॉट ऑल्टरनेरिया म्हणजे काय, तत्पूर्वी आता मी तुम्हाला सांगतो की हा रिझल्ट पाहण्यासाठी तुम्ही हा खांब किंवा हे चिक्कूचं झाड आहे, हे झाड आहे कपाशीचं, हे तुम्ही लक्षात ठेवा. मी तुम्हाला आता लीफ स्पॉट ऑल्टरनेरियाचा हे दाखवतो की नेमकं काय होते. तर मित्रांनो, हे जे आपल्या कैरीवर किंवा बोंडावर जे कथ्थ्या कलरचे काळ्या कलरचे जे डाग पडतात, आता इथं थोडं कमी प्रमाण आहे पानावर, याचा प्रादुर्भाव झाल्यामुळे आपल्या कपाशीची जी वाढ आहे ते पण थांबलेली आहे. त्यामुळे आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, बोंडसड जास्त प्रमाणात वाढते, हे वाढत वाढत जातं. आपल्या तसं पाहिलं तर आपल्या कपाशीवरही स्प्रेला खूप वेळ झालेला आहे, पण त्याला काहीच पर्याय नव्हता, कारण पाऊस इतका जास्त प्रमाणात होता, त्यामुळे खूप खराब झालेली आहे कपाशी. तरी आता लीफ स्पॉट ऑल्टरनेरिया नेमका म्हणजे काय म्हणतात हे तुम्हाला समजलंच असेल. तर आता आपण याच्यावर स्प्रे कोणकोणता घेतला, कोणकोणत्या औषधी घेतल्या, चला तर मित्रांनो आपण आता हे पाहू की यामध्ये आपण फवारणीसाठी कोणकोणते औषध घेतली. सुरुवातीला मेन जे पांढऱ्या माशीसाठी तुडतुड्यांसाठी जे कीटकनाशक आहे त्याच्याबद्दल माहिती पाहू. तर आपण त्यासाठी घेतलं बेस्ट ॲग्रो कंपनीचं रनफेन. रनफेन हे पायरोफॅक्झिफेन, डायनेटोफुरान आणि डायफेन्थुरॉन या तिन्ही याचं कॉम्बिनेशन आहे, ज्यामध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी हे सर्व कव्हर करते. यासाठी तुम्ही दुसऱ्या कंपनीचंही या कंटेंटचंही औषध घेऊ शकता किंवा पांढऱ्या माशीसाठी UPLचं अपाचे, उलाला किंवा टाटा कंपनीचीही बरेचसे औषधी येतात पांढऱ्या माशीसाठी, तुम्ही त्यापैकी कोणतंही घेऊ शकता. याचा डोस आपण 25 mlचा घेतला, तसा याचा डोस 30 ते 35 mlचा आहे, परंतु आपण एकरी 10 पंप 15 लिटरचे मारत आहोत, त्यामुळे आपण याचा डोस 25 mlच घेतला. तर आता दुसरं आपण बघू की अळीसाठी आपण काय घेतलं. तर मित्रांनो, अळीसाठी आपण घेतलं इमामॅक्टिन, कारण आपण 2 ते 3 वेळ गॅस पॉयझनचा वापर केलेला आहे, त्यामुळे आता अळीचा प्रादुर्भावही थोडा कमी असल्यामुळे आपण एक्सप्लोट घेतलं. हे इमामॅक्टिन बेन्झोइड आहे साधं आपलं 5%वालं, हे आपण कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. हे सध्या IILचं आपण घेतलं, आपण कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. आणि आता आपण बुरशीनाशक पाहू, जे मेन आपल्याला लागणार आहे की जे लाल टिपके आपल्या कपाशीवर पडलेले आहेत, लिप स्पॉट ऑल्टरनेरिया म्हणून, तर त्याच्यासाठी आपण त्याच्यावर जे काम करणारं बुरशीनाशक आहे त्यामध्ये आपण 2-3 प्रकारच्या बुरशीनाशकापैकी कोणतंही घेऊ शकता. एक तर बायरचं नेटिव्हसुद्धा घेऊ शकता, ॲमिस्टार टॉपही घेऊ शकता किंवा आपलं BSFचं फ्रॅक्झरसुद्धा घेऊ शकता. आता आपण इथं ॲमिस्टार घेतलेला आहे, म्हणजे हे आहे बूस्टरचं नाजो म्हणून, परंतु आपल्याला सिजेंटाचं ॲमिस्टार टॉप जे येतं ते आणि हे सेम आहे, फक्त आपल्याला सिजेंटाचं ॲमिस्टार टॉप न भेटल्यामुळे हे बूस्टर कंपनीचं आपण ॲझोस्ट्रॉबिन 18% आणि टॅफिकोनाझोल 11% म्हणजे आपलं ॲमिस्टार आपण याच्यात घेतलेलं आहे. तर हे बूस्टर कंपनीचं आहे. आणि आपल्या कपाशीत जास्त पावसामुळे झालेला प्रादुर्भाव जो आहे की त्याची जो शेंडा आहे तो वर चालला नाही किंवा डांग्याची वाढ थोडी थांबलेली आहे, त्यासाठी आपण सिजेंटा कंपनीचं इसाबियान घेतलेलं आहे. याचा डोस आपण 50 मिलीने घेतलेला आहे. तर याचे रिझल्ट आता आपण निश्चितपणे आपल्याला मिळणारच आहेत. आपल्या बुरशीनाशकाचा डोस सांगायचा राहिला तर हे आपण 15 मिली पर पंपच्या हिशोबाने घेतलं. हे सर्व डोस जे मी तुम्हाला सांगितले की, तर यामध्ये आता आपण पुढे हा व्हिडिओ जो आहे हा आपण म्हणजे जवळपास आजची तारीख आहे 25 सप्टेंबर 2025, आज ही फवारणी आपण घेतलेली आहे आणि हा व्हिडिओ आपण पोस्ट करणार आहोत जवळपास 5 ते 6 दिवसांनी, कारण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रिझल्ट कसे मिळाले हेही दाखवायचं आहे. त्यासाठी आपण 4 ते 5 दिवसांनी हा व्हिडिओ पोस्ट करणार आहे. आता ते बघू.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, पुनश्च तुमचं स्वागत. आज तारीख आहे 4 ऑक्टोबर 2025, म्हणजे आपल्या फवारणीला जवळपास 8 ते 9 दिवस पूर्ण झाले. व्हिडिओ थोडा 2 दिवस लेट झाला, कारण थोडं बाहेर गाव काम असल्यामुळे व्हिडिओला थोडा लेट झाला. तर आता आपण फवारणीचे रिझल्ट पाहू की आपल्याला कशा पद्धतीने रिझल्ट भेटले होते. मी तुम्हाला या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की एक चिक्कूचं झाड आणि खांब हा तुम्ही लक्षात ठेवा. तर हे ते चिक्कूचं झाड आहे आणि हा खांब आहे, पोल आहे इलेक्ट्रिकचा. आता तुम्ही इथून आपण याच कपाशीचा व्हिडिओ घेतला होता, तर तुम्ही पाहू शकता की किती चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळालेले आहेत. म्हणजे एकदम चांगलेही नाही, पण आपल्या कपाशीचा प्लॉट हा जास्त खराब झाल्यामुळे त्या हिशोबाने आपल्याला एकदम उत्तम रिझल्ट याच्यात मिळालेले आहेत. कारण याच्यात पाहायचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या कपाशीची जी वाढ थांबली होती जास्त पावसामुळे, ती आता चालू झालेली आहे. कारण आता हे जे होतं हे लिप स्पॉट अल्टरनेरियाचे जे स्पॉट होते, म्हणजेच ज्याला आपण सोप्या भाषेत लाल्या म्हणतो, तर ते आपण जे होते ते तर कव्हर करू शकत नाही, पण नवीन जी पालवी आली ती चांगल्या प्रकारे इथं आलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता की ह्या म्हणजे 3 पात्या ह्या नवीन आलेल्या आहेत, तर त्या चांगल्या प्रकारे आलेल्या आहेत. थोडा कपाशीवरला पांढऱ्या माशीचा प्रादुर्भावसुद्धा खूप बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आणि हा रिझल्ट पाहता एक हे औषध जर तुम्ही मारलं तर चांगले रिझल्ट, याचे उत्तम रिझल्ट आपल्याला मिळतात, हे याच्याहून लक्षात येतं. यामध्ये आपल्याला महत्त्वाचा रिझल्ट हा वाटला की जे नवीन शेंडा जो कपाशीने वाढवला तो आपल्याला एक फायदा देऊन जाईल. आणि मित्रांनो, आपण याच्यात फक्त म्हणजे चांगलंच दाखवत नाही, तर व्हिडिओ जे यूट्यूबवर व्हिडिओ येतात त्यामध्ये फक्त चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवल्या जातात, पण आज मी तुम्हाला याचे म्हणजे या कापसाच्या प्लॉटचे ड्रॉबॅकसुद्धा दाखवणार आहे, जे की कोणीच दाखवत नाही. कारण आपल्याला जे सांगायचं आहे, जे मांडायचं आहे ते खरं मांडायचं आहे. त्याचा ड्रॉबॅक असा की जास्त पावसामुळे नुकसान किती झालं हे कोणीच दाखवत नाही, वरवर प्लॉट दाखवतात. तर खाली तुम्ही बघू शकता की खूप जास्त प्रमाणात आपलं नुकसान झालेलं आहे. ह्या कैऱ्या ज्या आहेत ह्या पूर्णपणे काळ्या पडलेल्या आहेत. याच्यावर आता आपला म्हणजे एका प्रकारे आपला काहीच दोष नाही, शेवटी निसर्गाच्या पुढे काहीच होऊ शकत नाही. तर जवळपास आपला म्हणजे 5-5 10-10 कैऱ्या इथं सडलेल्या आहेत, त्यामुळे आपला जवळपास 3-4 क्विंटलचं नुकसान इथं झालेलं आहे. पण वरती आता असो ठीक आहे, खाली नुकसान झालेलं आहे, पण वरती माल आता बऱ्यापैकी आहे.
देवाच्या कृपेनं पाऊसही आता बऱ्यापैकी थांबलेला आहे आणि नवीन मालसुद्धा आपला या फवारणीमुळं चालू झालेला आहे. तर रिझल्ट पाहून तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे पण सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. तर धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.